विधानसभा निवडणुकीत जसे अभूतपूर्व घवघवीत यश मिळवलं, तसेच यश आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही मिळवू, असा विश्वास व्यक्त करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीत झालेल्या विजयात नाशिककरांचं मोठं योगदान असल्याचं सांगून विजयाचं श्रेय नाशिकच्या मतदारांना दिले. त्याचवेळी त्यांनी महाविकास आघाडीवर खरपूस टीकाही केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार दौरा यात्रेनिमित्त हुतात्मा अनंत कारेले मैदानावर जाहीर सभा झाली. या सभेला मंत्री गुलाबराव पाटील, दादा भुसे, आमदार सुहास कांदे यांच्यासह विविध नेते उपस्थित होते. सभेला जवळपास 3 तास उशीर झाला. तत्पूर्वी झालेल्या सर्व भाषणांमध्ये नेत्यांनी शिंदे यांचं तोंड भरून कौतुक केले. राज्यात लाडकी बहीण योजनेनं क्रांती घडवली. या योजनेमुळेच महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. अभूतपूर्व यश महायुतीला मिळाले, असं ते म्हणाले. यावेळी शिंदे म्हणाले की ज्या विश्वासानं जनतेने आम्हाला घवघवीत यश मिळवून दिलं, त्या जनतेच्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही. मी मुख्यमंत्री असतानाच म्हणालो होतो की येत्या निवडणुकीत 200 जागा जिंकू आणि त्या जिंकून दाखवल्या. खरी आणि खोटी शिवसेना कोणती हे जनतेनं दाखवून दिले. 2.5 वर्षात जे अहोरात्र काम केलं त्याची पावती जनतेनं दिली. लाडक्या बहिणी व भावांचं प्रेम कामी आलं. आगामी काळात नाशिकचं GDP 1,36,000 कोटीवरून 2,75,000 कोटींवर न्यायचंय. सिंहस्थ कुंभमेळा यशस्वी करून दाखवायचाय. त्यासाठी आशीर्वाद हवेत. विरोधकांनी कितीही टीका केली, शिव्या दिल्या तरी आम्ही घाबरणार नाही. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता टीका केली. आम्हाला शिव्या देण्यापेक्षा आत्मपरीक्षण करा, आत्मचिंतन करा. कंपाऊंडरकडून पोटदुखीचं औषध घेण्यापेक्षा आमच्या बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यातून औषध घ्या. आमच्या वाटेत अडथळे आणण्याऐवजी स्वतःचा मार्ग प्रशस्त करा, असं ते म्हणाले. यावेळी गुलाबराव पाटील, मीना कांबळे, ज्योती वाघमारे, भाऊसाहेब चौधरी, विजय करंजकर, अजय बोरस्ते, भाऊलाल तांबडे दातीर यांचं भाषण झालं. दादा भुसे यांनी प्रास्ताविक केले. सीमा पेटकर यांनी सूत्रसंचालन केलं. त्यानंतर विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, राजू लवटे, गणेश कदम आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
तुम्हाला धन्यवाद द्यायला मी या ठिकाणी आलेलो आहे. खरं म्हणजे तुम्ही अभूतपूर्व मॅन्डेट दिलंय. नाशिक हे भक्तीचं गाव मानलं जातं, भक्तांचं ठिकाण मानलं जातं आणि मी देखील आपल्या प्रमाणेच नाशिकचा भक्त झालोय, या पवित्र भूमीचा भक्त झालो. आज ही जाहीर सभा होती आहे, परंतु हे नाशिक हे उत्तर महाराष्ट्राचं मुख्य स्थान आहे आणि म्हणून मला अभिमान आहे आपला.
अगदी आपण जर पाहिलं तर अहिल्यानगरपासून ते खाली अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार अशा या टोकांच्या जिल्ह्यापर्यंत शिवसेनेचा भगवा डौलाने फडकतोय. ही कमाल माझ्या लाडक्या बहिणींची आहे, लाडक्या भावांची आहे, लाडक्या शेतकऱ्यांची आहे, या लाडक्या तरुणांची आहे, या लाडक्या ज्येष्ठांची आहे, ही सगळ्यांची आहे. शिवसेनेवर तुम्ही विश्वास टाकला हे मी स्वतःच भाग्य समजतो आणि म्हणून नाशिककरांचे आभार मी कसे मानू, कुठल्या शब्दात मानू हे मला सुचत नाही. आज असा असा जनसागर जो आहे हा भगवा जनसागर उसळला आहे. अगदी शेवटला नजर पोचत नाही तिथपर्यंत ही सगळी भगवी लाट निर्माण झाली आहे. आणि म्हणून मी माझ्या जीवात जीव असेपर्यंत तुमच्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही हे मी सांगायला इथं आलोय. इथं मगाशी गुलाबरावांनी भगूरचं नाव घेतलं. अरे आप्पांनी पहिली नगरपालिका भगूरची आणली. तिथं मध्ये जे मी गेलो होतो, आप्पा पहिले चुकीच्या जागी होते. आप्पाला माहीत आहे खरा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा चेला कोण, तर एकनाथ शिंदे. कसा आप्पा राहणार तिकडे? आप्पा आले आणि भगूरला आपण पाणी पुरवठा योजना पण मंजूर केली आप्पाच्या मागणीवर. आज मी हेही सांगतो, इथं 1 लाखांच्या लीडने जिंकणारे दादा भुसे पण इथं आहेत. नावामध्येच नाही तर ते.
लाभला नाही आणि त्याचीच पावती आपण सगळ्यांनी बांधवांनो, या लाडक्या बहिणींनी त्याचीच पावती म्हणून मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढणारं सरकार कधीही महाराष्ट्रामध्ये एवढ्या सीट्स कधीही कुठल्या पक्षाच्या निवडून आल्या नाही, तेवढ्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सीट या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात निवडून आले आणि पुन्हा युतीचं सरकार आलं. तो स्वाभिमान आणि अभिमान आमच्या उरात असला पाहिजे. आज शिंदे साहेब मोठ्या प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यामध्ये जातात. ज्या ज्या बांधवांनी, ज्या ज्या भगिनींनी, ज्या ज्या तरुणांनी, ज्या ज्या कामगारांनी, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आम्हाला मतं दिले त्यांचे आभार मानले पाहिजे म्हणून दौरे करतात. प्रत्येक आभार दौऱ्यामध्ये असे लाखो लाखो लोक येऊन शिंदे साहेबांचे आभारही मानतात आणि शिंदे साहेबांचे आभारही स्वीकारतात. म्हणून साठी आज जो काही शिंदे साहेबांनी या नाशिक जिल्ह्यामध्ये आभार दौरा या
पण मला एकच सांगायचं आहे की आपलं नशीब आहे की ठाणा मुंबई नंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं प्रेम कोणावर असेल तर ते नाशिकवर आहे आणि आपला अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अजय दादा. यानंतर आपल्या सर्वांचे लाडके आणि ज्यांनी बोलत राहावं, साहित्यात ते वेगवेगळे आपल्याला एक्झाम्पल द्यावे, उदाहरणं द्यावे आणि आपण ऐकत राहावं असे सर्वांचे लाडके जिल्हा प्रमुख आणि उपनेते विजय अप्पा करंजकर यांना मी विनंती करते की त्यांनीही मनोगत व्यक्त करावं.
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे चरणी प्रणाम करतो.
अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालं. पण ज्यावेळेस शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे निर्णय घेतले आणि निर्णय घेऊन हे दाखवून दिलं की या राज्यामध्ये जे निगेटिव्ह तुम्ही फैलवत आहेत त्याचं उत्तर मी कामाने देणार आहे. आणि काम करून या माणसाने या महाराष्ट्राचं चित्र बदलवलं आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांचं तिघांचं सरकार या राज्यामध्ये आलं. आम्हाला तोही काळ आठवतो ज्या काळामध्ये आम्ही उठाव केला, सुरत मार्गे आम्ही गुवाहाटी गेलो. त्यावेळेस गद्दार, खोके हे शब्द आजही आमच्या कानामध्ये गुणगुणतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.